जय शिवराय. आज गणपती विसर्जनाचा दिवस. खरं तर विसर्जन मिरवणूक बघायला सिटीत जायचं होतं, परंतु शिव आजारी असल्यामुळे आम्ही गेलो नाही. मग आम्ही पहिल्यांदा मांजरीतील जी मॉलजवळ आलो. तेथे आजी माजी नगरसेवकांनी विसर्जन कुंड बनवले होते. नदीचे प्रदूषण होऊ नये म्हणून त्यांचा हा चाललेला अट्टहास आणि लोकांनीही त्याला खूप मोठा प्रतिसाद दिला होता. बाप्पांना निरोप देताना शिवने त्यांचा आशीर्वाद घेतला. एवढी गोष्ट फक्त त्याला सांगावी लागत नाही. मागे संबळवरती आरती चालू होती आणि निर्मल्यासाठी ही स्वतंत्र अशी व्यवस्था होती, त्यामुळे प्रदूषण होणार नाही याची खात्री तेथील लोक घेत होते. पुढे आम्ही मुंडवा चौकाकडे निघालो. मांजरीतल्या मिरवणुका ह्या लवकर सकाळी चालू होत नाहीत, संध्याकाळी उशिरा निघतात. त्यामुळे मंडळाच्या सजावटीचा कार्यक्रम चालू होता. काही ठिकाणी साऊंड चालू होते, तेथे आम्ही थोडा वेळ थांबलो आणि पुढे निघालो. मिरवणूक असल्यामुळे रस्त्यावरती ट्रॅफिक होतं आणि मांजरी आणि ट्रॅफिक हे नातं काही अधिकच घट्ट होत चाललं होतं. लोकांची असलेली गर्दी आणि ट्रॅफिक बघून आम्ही यूटर्न मारून परत जाण्याचा निर्णय घेतला. परंतु पुढे असलेले अमृतेश्वर मित्रमंडळ यांचा आकर्षक रथ बघावा आणि जावा असं आम्ही ठरवलं. त्यांनी फुलांची आकर्षक अशी सजावट केली होती, ते बघून आम्ही पुढे निघालो. चौकात एक साऊंड चालू होतं, त्यामुळे लोकांची तिथे गर्दी होती. चौकातीलच अजून एक जुनं मंडळ म्हणून आहे, त्यांनी एक सुंदर असा रथ बनवला होता. त्याला त्यांनी फुलाचे उंदीर बनवले होते आणि त्यातील गणपतीही अतिशय सुंदर होता. 11 दिवस ज्या बाप्पांची आपण मनेभावे पूजा केली त्यांना निरोप देताना लोकांना वाईट वाटत होतं, परंतु संकटावरती मात करावी असा आशीर्वाद प्रत्येकजण त्यांच्याकडे मागत होता. निरोप घेतो आता आज्ञा असावी, चुकलं आमचं काही आता क्षमा असावी, अशीच भावना प्रत्येकाची होती. त्याच्या मागं नवसाचा गणपती म्हणून ज्याची ओळख आहे असा सत्यज्योत मित्रमंडळाचा गणपतीचा रथ आकर्षक होता. त्यांनी फुलपाखराची सजावट केलेली होती आणि त्याच्या मागं श्रीराम मित्रमंडळाचा साऊंड चालू होता आणि त्यावर महाराजांचं गाणं चालू होतं. महाराजांचं गाणं म्हणजे विषय संपला, म्हणून आम्ही थोडा वेळ तेथे थांबलो आणि शिवनेही त्या गाण्याचा आनंद घेतला आणि ते गाणं त्याचं खूप आवडीचं आहे.
पुढं आम्ही आमचा मोर्चा नदीकडे वळवला. शिवला बघून तुम्हाला वाटलं असेल हा कुणाला मुजरा करतोय आणि पाया पडतोय, पण समोर बाप असल्यावरती मुजरा तर होणारच ना. जय शिवराय. कसा आहे महोत्सव? तुम्ही लाखोचे साऊंड लावा, मुंबई, दिल्ली, अगदी लंडनवरून साऊंड बोलवा, परंतु त्याच्या पुढे हा उत्साह फिकाच. नदीकडे मोठ्या मंडळाचे मिरवणुका नव्हत्या, तेथे घरगुती गणपतीचे विसर्जन चालू होते आणि नदीला पाणी जास्त असल्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांनी होडीची सोय केलेली होती आणि लोकही खूप मोठ्या संख्येत जमले होते. आणि शिवचं शेवटी आवडतं गाणं येताना हे लागलंच. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.